करावा या शिरप्याला. हा काय उद्योग करतो? सकाळी जसा दिवस उगला जातो तर रात्री येतो दहा अकरा वाजता. मी झोपल्यावर येतो पार. त्याला हा करतो काय तिथं लक्ष नाही, कशात नाही. आणि हा गाड्या घोड्या घेऊन हिंडतो, एकदम आलेशान राहतो. त्याला हम्म, काय माझं तर डोकं आउट झालं याच्या पुढं. हा बाहेर उद्योग करतो काय नाग आपल्या नावाला हा कलंक आहे. त्याला काही जर केलं नाही ना बाहेर उद्योग विचित्र तर लय त्रास आहे आपल्याला. काय हे नाग आपण नाव कमेले आतापर्यंत, नाव घालविलं असं वाटतं मला. हा पोरगा अंदाज वाटतो काय एवढ्या गाड्या गोड्या एवढे कोण यांना पा पन्नास एक लाखाची उलाढाल करेली, कशावर केली असेल तर करू यांना. हा
हॅलो, हा आलो आलो.
या बघ, फोन चालूच राहतो सारखा.
लगेच ना लगेच. अगं अगं अगं.
ए शिरपत,
बरं बरं.
अरे काय चालू आहे?
नाही आज तर नाही शक्य होणार.
नाही ते आहे कमाल आहे हो.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
अरे तुला बापाशी बोलायला सवड नाही का काय?
हा होईन ना होईन ना, त्याला काय. अरे ते आपलं पुढे किरकोळ आहे, लाख सात दोन तीन लाखचं काय हिशोब आहे. सहज खिसा जाटा का तेवढं पडत आहे आपल्या खिशातून एवढं काय.
या.
बरं, हा करू ना मंजूर करू ना तुमचं एक कर्ज. को- कोणती गाडी घ्यायची? बरं बरं बरं, चालेल चालेल, येतो मग, येतो गाडी घेऊन.
अरे काय हे चाललं तुझ्या बाता?
ती आमची मॅडम आहे ना, तिला गाडी घ्यायची ना, ती म्हणत तू तुम्हीच आता ती गाडी घेतोय.
हा हा. अरे पण मी आता हे म्हणतो, तू गाड्या घेतो, एवढ्या घोड्या घेतो, आले मध्ये फिरतो, सकाळी सहाला जातो तर रात्री अकराला येतो. मी झोपून जातो तू बरे येईपर्यंत मला तर भेटतही नाही.
बरं माझं काही ताण आहे का तुम्हाला? जेवण खाऊन मी बाहेरच करून येतो का नाही?
अरे पण ताण बाबा, मला एक वाटत या गाड्या घोड्या तू पाच पन्नास लाखाच्या पुढे उलाढाल केली. हा
हा मग अक्कल आहे महाबशी.
अक्कलन काही असं तर तर तू असं नावाला कलंक लाव लाव कशात?
डोका कमी तो मोबाईल मध्ये.
अरे काय बोलतो, मोबाईल मध्ये जर पैसे कमवते तर लोक शेत्या कायला करते, कामधंदे कायला करते?
द्या सोडून शेती ती ती तुमच्या काळात शेती होती, आता ते नाही राहिलं.
हा
आता अक- ज्याला अक्कल आहे ना त्याच्या का पैसा आहे.
हा काय
तुम्हाला पहिले आकली कमी होत्या.
आमच्याकडं?
तुम्ही नांगर हाकू हाकू जाम झाली, कमर गेली तुमची.
अरे तुला एखाद्या दिवशी आणि मला एखाद्या दिवशी काळं तोंड करशील तू.
<laughs> शक्य आहे का काळात तोंड करायचं काय?
हा मग
मी उलट तोंड ढवळं करीत चालू ढवळं.
आणि ढवळं पण इकडे असं कुठे एवढे पैशाची कशी काय उलट आलो येईल मोबाईलवर?
तुम्हाला काय घेणे माय मी करतो, तुम्हाला बसून खायला भेटते ना आरामची.
अरे पण बाबा माझं नाव आहे कमी येईल मी
मग ना उलट मोठं होत चाललंय ना.
काय मोठं एखाद्या दिवशी सगळं बरबाद करशील तू नाव.
हा का तू तुमच्या पोरांना गाड्या घेतल्या, मोटरसायकल घेतल्या, बिझनेस करतो, नाव मोठं झालं काय?
नाव मोठं झालं पण हे उद्योग करतो काय तू?
तुम्हाला ना स्वतःचा पोऱ्या मोर चालला का ते नाही खापायचं, दुसऱ्याचा फार तुम्ही मोर काढून द्यायचा.
हा काय? अहो पण मला ते तर तू सांगतच नाही ना असा.
काय
आजच भेट झाली आपली, नाही तर सकाळी सहाला निघतो, रात्री अकराला येतो.
हम्म
आता आहे ना मी डायरेक्ट आता एक अं, पंधरा तीन वाजता चालू बाहेर.
बाहेर?
हो बाहेर चालू, तिकडे मिटिंग आहे आमची.
अरे तिकडे वावर बिवर पाय पडीत पडले ते.
ते सोड, अमेरिकेला मिटिंग आहे.
हा
व आपलं वावर तरी किती आहे, आपलं पंधरा वीस पांड वावर आहे, त्याच्यामध्ये काय पिक- पिकते.
अरे तेवढा भाजीपाला येते करायचे काहीतरी, लोक काही ते काही उद्योग करत्या.
तिकडे मिटिंग आहे माझी, मला मिटिंगला बोलावलं त्यांनी. आता मी विमानानं चालू आहे तिकडे.
काय बाबा विमानानं आता येतं मग विक्षेची विमान अजून मी पाहिलं नाही जवळ जाऊन ते.
<laughs> नाही नाही दादा, तुला एका दिवशी नाही अमेरिकेला नाही.
हा नको नको नको, मला विमानात नको आणि काहीच नको बाबा. मी अजून अच्छा.
माझा दौरे कुठं आहे? गोवा, अमेरिका गोवा आणि परत मग मी गोव्याला जास्त जातो.
हा गोव्याला
मग गोव्याला तरी देवस्थान लय लय
वा, लोक शंभर शंभर एकर जमिनी आहे, त्यांना काहीच करता येईना.
हम्म. त्यांना ऐकले नाही.
तू तर फार अमेरिका आणि गोव्याला आणि इकडे महिनाभर आणि तिकडे पंधरा दिवस ना.
आता मी ना दादा कमसे कम आहे ना, आता इकडून अमेरिकून जर आलो ना का काही एक गोव्याला एक महिनाभर मी तिकडे हॉटेल ते केलेले बुक.
एक तर तो मोठी गाडी आणल्यापासून मला अशी धाकधूक चालली, ही गाडी आणलीच कशी तो.
काय नाही लायसन आहे मागं, तसं काही वेळेस काम नाही ना.
हा थोडा पैसा कुठून आणला गाडी घ्यायला?
लायसन काढलं मी गाडी चालवायचं. <laughs> पैशाला कुठं तोटा केला
अरे ती चोवीस लाखाची गाडी आहे, सोपी का?
मग असू दे ना, मा पुढे ते झिरो एकदम.
अरे पन्नास एकरावाल्याकडे नाही ती गाडी.
हा मा पुढे ना एकदम कमी किमतीची गाडी.
हा अरे काय आता ही मला तर नाही वाटत बुवा तू.
अमेरिकेला मी विमानानं जातो, विमानाने येतो.
हम्म
गोव्याला विमानाने जातो, विमानाने येतो.
हा
आणि तिकडे मी हॉटेल बुक केलं गोव्याला डायरेक्ट.
अरे बाबा लोकांना एस टीनं जायला पैसे नाही गोव्याला आणि इकडे जीपना.
ते काही करू करून मेले, तसं नाही ना आपलं, आपल्याला अक्कल आहे, दिमाग दिमाग.
हा काय दिमाग आहे आता, कोणता दिमाग काम करतो आणि कसा करू राहिला.
बरं ते जाऊन जातं. मी ना तिकडे मिटिंगला मला इथं फोन येऊन राहिले.
हा त्या
हॅलो, हा करतो ना करतो ना करतो ना, हा करीन करीन. हाय आमचे वडील आहे ना. हा हो चालेल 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 चालेल. नाही आमचे वडील तेच खूप चांगले आहे ना. बरं नाही नाही त्यांना नाही सांगेल मी. बरं ठीक आहे. बरं दादा मला फोन आलाय.
हम्म हा
ते साहेबाचा फोन आला त्या म्हण घरी कोण राहते ते पोस्ट म्हण.
हा हा
म्हणलं आमचे वडील राहतात, काही नाही त्यांना देऊन टाका आहे ते.
बर असं आहे का?
हो ते काय आलंय वाटतं ते आपले अं, आपलं जे खरेदी घ्यायची ना, हा तिचं काय कागदपत्र येऊन राहिले वाटतं ना.
काय? हा खरेदी. बर बर काही लचंड तर नाही ना येणार?
हम्म दहा एक बिघे जमीन आहे ना, एक खट्टी घेऊन टाकू आणि तुला तिला बंगला बांधतो, काय टेन्शन घ्यायचं नाही.
हां दहा बी घे नको बाबा, आहे तीच कर बाबा सुई ना.
आणि ए- एखाद्या माणसाने तर काय तुला दूध खायला दिली का तो गावातच यायचं नाही.
हां
येऊ का मग?
हा ये लवकर ये.
हा कारण आहे ना हम्म, आता आज ही नाही ना गाडी, आज दुसरी गाडी.
हां हाच आहे का?
हा
काय ही गाडी इड असं आहे का?
हिच्यावर चांगली गाडी ती ना. आता ती नवीन गाडी निघाली गाडी ती ती फिरायला आम्हाला.
ये बाबा मग आता जा लवकर ये.
हा हा
किती दिवसात?
तरी मला पंधरा तीन वार लागतील, कारण मीटिंग मोठी ना.
हा पण फोन करीत आहे बा.
सगळे तिकडे इंजिनियर लोकांची मिटिंग आहे डायरेक्ट, वकील इंजिनियर कोर्ट सगळ्यांची ती मिटिंग आहे.
हां
तेव्हा मी तिकडे चालू.
बर बरं बरं फोन करीत आहे दररोज.
हो हो.
ते आईला हात जातो कुठे, नेमका करतो काय काहीच कळत नाही हो. आयला आता खनी जावा, आता खनी जनावर पाणी पाजावं लागतील.
का?
कोणाच फोन आला भाऊ? काय नवीनच नंबर आहे. बरं बरं.
Hello Hello हॅलो, कोण बोलता?
hello. हां हॅलो, कोण आहे? अं, मी बोलतो सर्जेराव.
शिरपतराव घोटाळे का?
शिरपतराव, हा आमचा पोरगा आहे तो.
तुमचं नाव काय?
सर्जेराव घोटाळे.
घोटाळे. तुमचं पोरगा कुठे आहे आता?
तो काय गेला कुठेतरी पंधरा दिवस गोव्याला का कुठे गेला भाऊ.
अहो हा नंबर तर त्याच्याजवळ होता ना.
नाही नाही, हा माझाच नंबर आहे पहिल्यापासून.
तुम्ही त्यांचे वडील आहे का?
हा मी-
बर बर, येतो मग आम्ही घरी.
हा या लवकर या, काय काम असेल मला परत जायचंय वावरात.
तुम्ही घरीच आहे ना? हा चालेल, आलोच आम्ही.
हा काय आहे? कोण आहे काय ना बुवा आता हे.
त्याचं घर माहिती का?
नाही माहिती, पण असं तिकडं कुठं तरी सांगितलं होतं. हे काका त्या माणसाला विचारा ना.
त्या नंबरने सांगितलं होतं ना.
हा काका, ते कायच घर कोणतं आहे?
हा काय हो?
त्यांच्याकडे चाललो होतो आम्ही.
अहो मी त्याचा बापच आहे ना.
सर्जेराव घोटाळे.
हा सर्जेराव बा.
तुम्हीच का मग सकाळी तुम्हाला फोन केलता?
हा हा मीच मी.
हेच.
तुमचं पोरग कुठे आहे?
तो गेला का कुठे बाहेर गोव्याला का कुठे गेला बुवा? अमेरिका काहीतरी म्हणला तो असं जायचं.
गोव्याला?
हा
तो म्हणे मिटिंग हे चाललो म्हणे बाहेर.
किती दिवस?
महिनाभर का पंधरा दिवस म्हणला.
आवाज
अहो काका, एका दिवसाची मीटिंग काका, एका दिवसाची मीटिंग राहती एवढी का? पंधरा मीटिंग कोणती राहती?
अहो तो म्हणे पंधरा, मला काय माहिती काय मिटिंग आहे आणि काय नाही.
पाहिलं का?
तो म्हणे पंधरा दिवस चाललो म्हणे.
पंधरा दिवस.
हा
काय करायचं आता?
असं
सांगा यांना काय उलटलं केलं पोरानं.
नाही नाही काय आहे?
काय माहिती तुम्हाला काहीच माहित नाही का?
मला काहीच माहिती नाही.
मग तुम्ही ह्या गाड्या घोड्या पण त्याला विचारत नाही का तुम्ही?
अहो आता हे तुमच्या दारी चार गाड्या आहे, मोटरसायकल आहे, ती मोठी गाडी आहे, हे कुठून येतं तुम्ही विचारायचं ना पोराला.
विचारायचं ना.
अहो त्याला विचारलं, तो म्हणे तुम्ही काय नाही शांत बसा जा म्हणे, काहीच बोलत जाऊ नका, मी बरोबर ग- चालू आहे माझा.
कोण कोण राहतं तुमच्या घरात?
अम, तो आणि मीच आहे आता, त्याची मंडळी गावाला जायले.
म्हणजे बायको राहत नाही?
नाही नाही, बायको आता हा आहे ना, हा टाळेवरच नाही राहत. सकाळी सहाला गेला का रात्री बारा एकला येतो.
ती बाई वैतागली असेल, ती काय करेल?
बरोबर.
हम्म बायको निघून जायला त्याची.
बायको तर कशी राहील मग आता हे काय करायचं आता तुमच्या घरावर लिलावे?
लिहिलं
हा
हो,
घराचा
आणि मग वावराचा, घराचा, हे गाड्याचे सगळे कागदपत्र आमच्या जवळ.
वावराचं बी आहे.
नाही नाही, एक आहे भाऊ, त्यांना जी गाडी आणली ती लावेली एक गाडी, एक गाडी घेऊन गेला तो. आणि कशामुळे लिलाव?
अहो, कशामुळे म्हणजे काय पैसे गेले आमच्याकडून, आमच्या बँकेचे फायनान्स करेले तुमच्या घरावर पंधरा लाख.
हा. कितीच? पंधरा लाख. हा
हा आणि ते गाडीवर सहा सहा लाख दोन गाडीवर काढले, मग बारा लाख ते आणि पंधरा आहे, किती झाली?
अरे बापरे, आता हे तर एवढं इकून फिटणार नाही.
मग त्याच्यामुळे लिलाव आहे तो. आम्ही त्यांना रोज फोन करतोय, आमचा फोन घेत नाही.
हा
त्यांनी तुमचा नंबर दिला.
असं आहे का?
हा
यायला मी तरी म्हणलं हा नवीन.
फोटो वाटत असेल दाखव त्यांना. गा- घराचे कागदपत्र पहा आमच्याकडे आहे, गाडीचे आमच्याकडे आहे.
हा आईला शिरप्या, मी म्हणलो होतो हा काहीतरी करू राहिला उचापती.
अहो तुमचे पोरं जर आयुष आराम करते तुम्ही विचारायला पाहिजे ना त्यांना.
हा हा ना हो, तिच्या आईला काय घोटाळे करून ठेवले यांना.
हा मान्य आहे का?
मला मान्य नाही मॅडम, हे मला त्यांनी काहीच विचारेल नाही.
कस काय? अहो
अहो, पोरग तुमचं आहे ना, मग तुम्ही विचारायला पाहिजे, तुमचं काम आहे विचारायचं.
हा सुद्धा ना. अहो तुमच्या बँकेचं काम आहे घरी यायचं, पाहायचं, आम्हाला विचारायचं.
अहो, पण आम्हाला जर घ- घराचे कागदपत्र आणून दिले तर आम्ही देणारच आहे ना.
हा,
हा
अहो पण आम्हा हे हे मला नका सांगू, तो आलो पाहू आपण.
तुमचा नंबर पण दिला त्यांना.
ते आल्यावर असं होणार नाही.
असं कसं?
आता काय तुमचं बोऱ्या बिस्तर असेल तर बाहेर काढा, आम्हाला ते घर ताब्यात द्या, कुलूप लावायचं आम्हाला.
नाही नाही. हा का बरं?
नाही तर भरपाई करा.
नाही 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 आता सध्या नका करू, तो येऊस तर काहीच नाही करायचं.
कस काय? ते काय नाही, सगळं ताब्यात घेतलं जाणार आता.
मला घर नाही, तेवढंच घर आहे.
अहो ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही ते पोरामाग जायचं ना मग.
काय नाही नाही,
हा ते आम्हाला घर रिकाम करून द्या, कुलूप लावायचं आम्हाला.
हा,
तुम्ही मला काही विचारून कर्ज दिलं नाही.
आपण तुमचं आणि आमचा काही संबंध नाही ना, मग तुम्ही घर सोडून बाजूला व्हा ना.
नाही नाही.
हा आम्ही त्याला पैसे दिले, तो माणूस इथं नाही, पण त्याची जागा जमीन तर इथं आहे ना.
हम्म
हा,
जागा जमीन आहे पण ते मला विचारेल नाही त्यांना.
त्याचे कागदपत्र आमच्याकडे येत नाही काय इथं?
मग आम्ही काय असं मोगम नाही येईल, आमच्याकडे प्रूफ आहे.
असं आहे का?
हा
वावराचं बिन, जागेचं बिन, घराचं बिन.
मग आता नाही सोडलं तर काय करणार तुम्ही आम्हाला?
कस काय? अहो तेवढीच भरपाई होती का नाही होती?
हा
तुमच्या किडण्या द्यावं लागेल तुम्हाला.
किडण्या ते आम्हाला जगू द्या ना.
हा
आता हे काय घरं घ्यायचं आणि किडण्या घ्यायच्या.
जागू द्या म्हणजे अवलाद कोणाची तुमची ना, मग तुम्हाला समजून सांगतात नाही ना हे, आम्ही जसं सांगतो तसं तुम्ही करा.
हा हा काय
चला तुम्ही आता घरी.
चला.
घरी चला, पण आता काय आहे, तुम्ही हे काय म्हणू नका मग किडण्या आणि बिडण्या, आम्हाला जगू द्या.
हा म्हणू नका म्हणजे काय, पैसे गेले
काय करते मग मला तर तुमच्याच घरी येऊन राहावं लागेल.
म्हणजे आम्हाला काय नवरे बायको पोर आम्हाला काय आहे का नाही? हा किती खोले?
नाही नाही, मग आता मला घरच इड दोन खोल्या आहे.
दोनच आहे का?
हा या.
तेवढ्या तर काय होणार नाही, अजून माणसं असते तर काढून घेतले असते किडण्या तुमच्या.
काय अहो किडण्या नाही, आता असं करा हे बा का आम्ही
तुम्ही आता बाहेर, तुम्ही त्याच्यात थांबा बाहेर तुम्ही.
ए, याची बाहेर टाका,
हा जाऊ द्या असं बसा बाहेर.
यायला अशी कोणती बँक आहे?
टाका हे बाहेर.
ही बँक अशीच आहे.
हा
आमची उडण टप्पू बँक नाही, आम्ही
आता
हो तुम्ही बाहेर, तुमचं काही नाही राहिलं घरात.
आम्ही सगळं जप्त करत असतो.
हा हा असं आहे का?
हा चला तुम्ही बाहेर, तुमचं पसार बाहेर येईल.
कस काय?
थांबा तिथं.
या.
जरा एक चटई द्या
हा हे बा, तुम्ही नाराज होऊ नका, हे तुम्हाला एक चटाई,
हा हा
आणि बॅग तुमच्या कपड्याची, ती कपड्याची बॅग
तुमचे कपडे. हा
ही अंगावर द्या एक त्यांना.
अहो मॅडम असं नका करू, राहू द्या तो येऊस तो राहू द्या मला.
चला निघायचं लगेच, माग नाही पाहायचं. हा
हा यायला दिलं बघ काढून आता. इच्छा आईचा नाला ते नालायक पोऱ्या निघला का नालायक आहे ना.
तुमचं पोरगा तुमच्या ताब्यात नाही ना, ते तिकडे सांगायचं आता.
चला.
मला आता बिस्तारा तिकडे देवळात जावं लागेल एखाद्या, नाही तर असेल तुमच्या घरात जागा तर द्या ना मला.
हा घ्या मॅडम कुलूप लावून घ्या. अहो, येडे झाले का? आम्ही जर येत आणि
का हो, आमचे आमचे नवरे आहेत ना, आम्ही विचारणार आहे.
हा नाही नाही असेल पडवी बिडवी तुमच्या घरात.
ना काय नाही आमच्याकडं. ते पोरगा गेला ना अमेरिकेला, त्याच्या मागं जायचं.
हा आम्ही अहो त्या आईला यांना हरामखोरांना सारं वाटोळं केलं
चला निघा,
बाबा चला चला.
माझं.
चला मॅडम, चला
मला संशय होता हा काय करू राहिला.
मॅडम चला.
मला आहे ना संशय होता आरामखोर काय करू राहिला त्या आईला म्हणे इकडून पैसा आणतो आणि तिकडून, आणि आकलीचा पैसा आहे आणि आमका पैसा आहे, काय खरं नाही याच्यावालं. लय आरामखोर पोऱ्या निघला, याला अशी रस्त्यावर आणलं मला. आयला लय नालायक पोऱ्या. हा शिरप्या आहे ना न- नसता झाला ना ते परवडलं असतं. आयला अशी आवलं ते नकोय. आयला आता हे जवळच जायचं का काम झालं.
का हे असंच आहे ना मग, आपले फायनान्स काढायचे, हे अशा वस्तू घेऊन यायच्या, पैसे भरायचे नाही.
पाहिलं नाही ट्रॅक्टर पाहिले का?
मग आपलं फायनान्स कसं आहे?
त्याच्या त्याच्या दारात गाड्यानेच मावायला.
हा, आपला सुपडा साप.
त्याचं नाव काय आहे? ते सुपडा सापच झालं.
नाही पैसे भरले का आम्ही लगेच सुपडा साप, लगेच कुलूप लावायचं लगे.
हा पाय पण ते म्हाताऱ्या माणसाला पण बाहेर काढलं.
हा. आपण काय करणार मग? त्याला समजत नाही पोराला दापायला.
आपल्याला वाईट वाटते का नाही?
हा, तर ते आपलं काही विलाज.